आज आपण पाहणार आहोत सवतसडा धबधबा. सवतसडा धबधबा हा कोकणातील चिपळूणपासून पाच किलोमीटर अंतरावर तर खेडपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईहून येताना महामार्गाच्या कडेला डाव्या बाजूस उंचावरून हा धबधबा कोसळताना दिसतो. जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत या धबधब्याला भरपूर पाणी असते. शनिवार आणि रविवार येथे पर्यटकांची गर्दी होते. पर्यटकांसाठी येथे शेड आणि धबधब्यापर्यंत पाऊलवाटेची व्यवस्था करण्यात आली आहे. पावसाळ्यात पाण्याला जास्त ओढ असते. पाऊस पडू लागतो, सारा मुलूख हिरवागार होतो. या हिरवाईवरून असंख्य जलधारा वाहू धावू लागतात. यातील एक मोठे जलधारा म्हणजे सवतसडा धबधबा. धबधब्यावर जाताना असेच मक्याचे कणीस घेऊन आम्ही खात खात चाललो होतो. खात खात जातेवेळी आम्हाला असे दिसण्यात बघण्यात मिळाले की ते पर्यटक येतात आणि त्यांचे ते आणलेले प्लास्टिकचे बॉटल्स, बिअरचे कॅन्स, परत चिप्स, मक्याचे कणीस हे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे टाकून ठेवले होते. धबधब्याच्या साईडला असे बऱ्याच प्रकारची घाण बघण्यात मिळाले, पण हे पर्यटनासाठी योग्य नाही आहे. त्यासाठी पर्यटकांनी यावे, आपली घाण आपल्यासोबत घेऊन जावं, जेणेकरून येणारा पर्यटक येथे मनमुराद धबधब्याचा आनंद घेऊ शकतो, ना की या घाणीमुळे तो त्रस्त होऊन जाऊ शकतो. म्हणून या कोकणात या, आनंद घ्या, वॉटरफॉलचा आनंद घ्या, सेफ राहा, सेफ जावा आणि कोकण पर्यटन एन्जॉय करा. येवा कोकण आमचा असा. Thank you.